विद्यार्थी मित्रांनो, नगर परिषदेच्या अंतर्गत दोन हजार तेवीस मध्ये म्हणजे मेगा भरतीच्या अंतर्गत यापूर्वी एक जाहिरात आली होती. मित्रांनो, ती जी जाहिरात होती ती नगर परिषदेच्या अंतर्गत राज्यस्तरीय जाहिरात होती, म्हणजे स्टेट लेवलची ती जाहिरात होती. त्यामध्ये गट अ, गट ब आणि गट क या पदासाठीची पदभरतीची जाहिरात प्रकाशित झाली होती. तुम्ही सुद्धा पेपर दिला असेल. तर मित्रांनो, नगर परिषदेच्या अंतर्गत आता एक नव्याने सेकंड जाहिरात येणार आहे. येत्या काही दिवसामध्ये ती जाहिरात येणार आहे. त्या जाहिराती संदर्भाचे आपण सविस्तरपणे अपडेट जाणून घेऊया. त्यानंतर नगर परिषद या पदभरती म्हणजे सेकंड टप्प्यातील जी जाहिरात आहे तर त्या जाहिरातीमधील कोणकोणते पद असतील आणि त्या पदासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागेल, त्यानंतर सर्वात महत्त्वाचा अभ्यासक्रम काय असेल याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. परीक्षा कोणती कंपनी घेणार आहे याची सुद्धा आपण चर्चा करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी जातील. मित्रांनो, जर तुम्ही जिल्हा न्यायालयाच्या अंतर्गत जर फॉर्म फिलअप केला असेल, लिपिक असेल, शिपाई असेल किंवा हमाई असेल, हमाल असेल, या पदासाठी जर तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल तर आपण शंभर टक्के टी सी एस पॅटर्ननुसार टेस्ट सिरीज सुद्धा सुरुवात केली. पंधरा टेस्ट सिरीजचा सराव संच तुम्ही फक्त शंभर रुपयामध्ये तुम्ही जॉईन करू शकता. त्यासाठी तुम्हाला DigitalJK हे प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मित्रांनो, तुम्हाला टेस्ट सिरीज जर जॉईन करायचं असेल तर तुम्ही डे-, डेमो टेस्ट सुद्धा पाहून टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, नगर परिषदेच्या अंतर्गत जी नव्याने जाहिरात येणार आहे तर सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस एक महत्त्वपूर्ण लेटर आहे. तर यामध्ये राज्यातील नगर परिषद आस्थापनेवरील गट क गट ड रिक्त पदे भरती प्रक्रिया राबवण्याबाबतचा एक महत्त्वपूर्ण विषय आहे. तर यामध्ये पहा मित्रांनो, पंच्याहत्तर हजार पदभरतीच्या मेगा जाहिरातीमधीलच या परिषदेकडून म्हणजे नगर परिषद प्रशासनाकडून देण्यात आलेल्या सूचना आहेत. त्यानुसार जिल्हास्तरीय पदे भरण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती सुद्धा गठीत करण्यात आली आहे. परंतु संचालनालयाचे असे निर्देश आले आहे की नगर परिषदा नगरपंचायत आस्थापनेवरील गट क आणि गट ड ही जी पदे आहेत ती जिल्हानिहाय रिक्त पदे संख्या कमी असल्यानुसार पदभरतीची प्रक्रिया विभागीय स्तरावर ही होणार आहे. त्यामुळे ही जी पदभरती असेल तर विभागानुसार असेल आणि जिल्ह्यानुसार असणार आहे. या फॉर्मॅटमध्ये सत्तावीस बारा दोन हजार तेवीस नुसार सत्तावीस बारा दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये पूर्णपणे माहिती मागवलेली आहे. तर तर मित्रांनो, लवकरच जाहिरात प्रसिद्ध होईल. जाहिरात ज्यावेळेस प्रसिद्ध होईल त्यावेळेस सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपडेट देऊया. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. आता सर्वात महत्त्वाचे मित्रांनो, या पदभरती संदर्भाची कोणकोणते पदे असतील आणि अभ्यासक्रम काय असेल, तर या ठिकाणी पाच सात एप्रिल दोन हजार तेवीस एक महत्त्वपूर्ण लेटर आहे. तर परीक्षेचं स्वरूप आणि अभ्यासक्रम काय असेल त्यांनी डिक्लेअर केला होता. आता सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की कोणकोणत्या पदासाठी ही पदभरतीची जाहिरात असेल. तर वरिष्ठ लिपिक, लिपिक टंक लेखक, त्यानंतर लघु लेखक, त्यानंतर वाहन चालक, ड्रायव्हर कम ऑपरेटर, त्यानंतर शिपाई या पदासाठी ही पदभरतीची जाहिरात होऊ शकेल. हे जे सहा संवर्ग आहेत या पदासाठी. आता इतर काही पद आहेत ते सुद्धा आपण टेक्निकलची जी पदं आहेत ते सुद्धा आपण चर्चा करूया. तर यामध्ये सहा पदासाठीचा जो अभ्यासक्रम असेल या सहा पदासाठीचा, तर त्या पदासाठी मराठी पंचवीस प्रश्न असतील, इंग्रजी पंचवीस प्रश्न असतील, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न, बौद्धिक चाचणी पंचवीस प्रश्न, म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी दोन गुण अशा प्रकारे पन्नास गुण, पन्नास गुण, पन्नास गुण, पन्नास गुण आणि दोनशे गुणाची तुमची ही परीक्षा असेल. या सहा पदासाठीचे हे तुमचा अभ्यासक्रम असेल. दोन तासाचा वेळ असेल, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी तुमची परीक्षा असेल. टी सी एस या कंपनीच्या मार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतर दुसरं जे आहे परिशिष्ट अ झालं, परिशिष्ट ब, तर परिशिष्ट ब मध्ये जे टेक्निकल पोस्ट आहे त्यामध्ये गाळणी चालक, प्रयोगशाळा सहाय्यक, त्यानंतर तारतंत्री, पंप ऑपरेटर, त्यानंतर सहाय्यक ग्रंथपाल, त्यानंतर उद्यान पर्यवेक्षक, हॉलमॅन, फायरमॅन या पदासाठी म्हणजे हे सात पदे आणि ते सहा पदे अशा प्रकारे एकूण पहा मित्रांनो जवळपास तेरा पदासाठी ही पदभरतीची जाहिरात प्रकाशित होऊ शकते. तर यामध्ये पहा ही जी पदे आहेत ही टेक्निकल पदे आहेत, म्हणजे ज्या विषयासाठी टेक्निकलचा सिलेबस असेल तर मराठी पंधरा प्रश्न असतील, इंग्रजीचे पंधरा प्रश्न, सामान्यांचे पंधरा प्रश्न, बौद्धिक चाचणीचे पंधरा प्रश्न आणि तांत्रिक विषयाशी संबंधित तुमचे चाळीस प्रश्न, ऐंशी गुण अशा प्रकारे तुमची एकूण दोनशे गुणाची परीक्षा, शंभर प्रश्नाची तुमची परीक्षा असेल. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी दोन तासाचा तुम्हाला वेळ असेल. टी सी एस या कंपनीच्या मार्फत ही तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो नगर परिषदेच्या अंतर्गत जी नवीन जाहिरात येणार आहे त्या पदासाठीचा हा अभ्यासक्रम असेल. डिटेल्स अभ्यासक्रमावरचा एक आपण व्हिडिओ अपलोड करूया, कोणकोणते तुम्हाला टॉपिक करणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो कोणकोणती पात्रता असेल या संदर्भाचा डिटेल्स व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अपडेट करूया. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. जर टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल किंवा जर तुम्हाला डेमो टेस्ट सिरीज जर सोडवायची असेल तर DigitalJK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. अधिक माहितीसाठी नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद मित्रांनो, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.